Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Suresh Dhas आणि dhananjay mundhe यांची भेट चार दिवसापूर्वी झालीच नाही, नेमकी कधी झाली? बावनकुळे यांचा सर्वात मोठा गौप्यस्फोट काय? भाजप आमदार suresh dhas यांनी मंत्री dhananjay mundhe यांची भेट घेतली होती. चार दिवसांपूर्वी ही भेट झाल्याचा दावा करण्यात येत होता. या भेटीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. या भेटीनंतर विरोधकांकडून जोरदार हल्लाबोल करण्यात येत आहे. आता या भेटीबाबत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. suresh dhas आणि मुंडे यांच्यात मतभेदावर चर्चा झाली, माझ्यासमोरच चर्चा झाली, लपून छपून चर्चा झाली नाही असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. suresh dhas आणि मुंडे यांच्या मतभेदावर चर्चा झाली, माझ्यासमोरच ही चर्चा झाली, लपून छपून ही चर्चा झाली नाही. या चर्चेमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे आरोपी आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे अशी दोघांचीही मागणी होती. त्यांच्यामध्ये मनभेद नाही, मतभेद आहेत. दोघांमध्ये अनेक विषयांवर मतभेद आहेत. महाराष्ट्राची संस्कृती अशी नाही, सुखदुःखात असे होत नाही. माझ्यासमोर कुठलीही कॉम्प्रोमाइजची भूमिका घेतली नाही, दोघांनी योग्य भूमिका मांडली. या भेटीला सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस झाले असा गौप्यस्फोट चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. दरम्यान येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात असे संकेत मिळत आहेत. भाजप ही निवडणूक स्वबळावर लढणार असल्याच्या बातम्या देखील समोर आल्या आहेत. यावर आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही महायुती म्हणूनच निवडणूक लढणार आहोत. एखाद्या दोन ठिकाणी उमेदवार तुल्यबळ असतील तर तर स्थानिक समीकरणं बघून निर्णय घेतले जातील. मैत्रीपूर्ण लढत पाहायला मिळू शकते, मात्र ही निवडणूक आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
सध्या महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून तिढा सुरू आहे, यावर देखील त्यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली. नाशिकमध्ये गिरीश महाजन यांना मागील कामामुळे अनुभव आहे, दादा भुसे यांनाही अनुभव आहे. आम्ही सर्व बसून सामंजस्याने निर्णय घेऊ. नाशिकमध्ये आता कुंभ आहे, त्यामुळे लवकरच हा प्रश्न सुटेल असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. एकंदरीतच suresh dhas आणि dhananjay mundhe यांची भेट चार दिवसापूर्वी झालीच नाही आणि ही भेट नेमकी कधी झाली याबाबत बावनकुळे यांनी हा जो सर्वात मोठा गौप्यस्फोट केलेला आहे, यामुळे देखील आता राज्याच्या राजकारणात मात्र मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आलेलं आहे. धन्यवाद.